नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज हनुमान जयंती. खरं तर हनुमान जयंती म्हटल्यावर बरेच जण काही ना काहीतरी हनुमंतासाठी, त्याला प्रसन्न करण्यासाठी काही ना काहीतरी करत असतात. म्हणजे जसं की सुंदरकांड असेल किंवा हनुमान चालिसाचं पठण असेल, मारुती स्तोत्राचं पठण असेल, असे बरेच उपक्रम ते राबवत असतात. पण आज तुम्हाला मी असं इतकं प्रभावी स्तोत्र सांगणार आहे की जेणेकरून हनुमंत तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि तुम्हाला त्याचा फायदाही होईल. अगदी प्रभावी हे स्तोत्र आहे. ते स्तोत्र आहे म्हणजे वडवानल स्तोत्र. खरं तर हे कुणी लिहिलं हे तुम्हाला कळलं तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. ह्या स्तोत्राची रचना जी केली आहे ती रावणाचा भाऊ विभीषण याने केली आहे. आणि हे स्तोत्र विभीषण यांनी लिहिलं त्याचं कारण असं झालं की जेव्हा हनुमंत लंकेला जातो आणि लंकेत गेल्यानंतर तो सगळीकडे बघतो तर तिथे एका भवनावर, भवनाच्या दारावर त्याला काय दिसतं तर शंखचक्र गदा दिसतात. त्याच्यानंतर त्याच्या भवनाच्या दारासमोर अंगणामध्ये तुळशीचं रोप दिसतं आणि श्रीराम असं तिथे वर त्या दारावर लिहिलेलं दिसतं. आणि हे पाहून तो हनुमंत खूप आनंदित होतात आणि ते म्हणतात की हे नक्कीच कुणीतरी प्रभू रामचंद्राचे भक्त दिसतात. आणि हे बघितल्यानंतर जेव्हा लंका दहन करायची वेळ येते तेव्हा हनुमंतांनी हे सगळं बघितलेलं असल्यामुळे ते भवन काही तो दहन करत नाही, ते जाळत नाही. आणि मग सुग्रीव वगैरे सगळे म्हणतात की हे का नाही जाळलं, तर हनुमंत म्हणतात की त्यां ते प्रभू रामचंद्राचे अगदी निस्सीम भक्त आहे आणि म्हणून मी ते काही जाळलं नाही. पण सुग्रीव तो म्हणतात की नाही, पण तो रावणाचाच भाऊ आहे, त्याच्यामुळे तोही आपला शत्रूच आहे. मग हे कळल्यानंतर विभीषण काय करतात तर राव रामाला शरण जातात आणि ते सांगतात की मी तुम्हाला शरण आलेलो आहे. आणि तेव्हा हनुमान सांगतात की नाही, मी यांच्या दारावर असं असं हे चिन्ह बघितलेली आहेत आणि ते तुमचे भक्त आहेत, ह्यांना आपण सोडून द्या आणि आपल्यात त्यांना घेऊया. आणि हे ऐकल्यानंतर खूप ते आनंदित होतात विभीषण. आणि त्याच्यानंतर त्यां ते काय करतात, हनुमंताची स्तुती करतात आणि ते स्तुती म्हणजेच वडवानल स्तोत्र. ह्या स्तोत्रामुळे काय होतं, या स्तोत्राचं जर तुम्ही रोज पठण केलं तर तंत्र मंत्र बाधा याच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे एक प्रकारचं बळ येतं आपल्या शरीरात आणि तुम्ही कुठलंही कार्य अगदी सहजपणे निभावू शकता. ह्या स्तोत्राचं जर तुम्ही अनुष्ठान केलं तर मोठ्यात मोठं जर कार्य तुमचं कुठलं अडकून राहिलं असेल, मग कोर्ट कचेरीचं असेल किंवा दुसरं कुठलंही अगदी जे बरेच वर्षानुवर्ष अडकून राहिले की आता तुम्ही त्याला होणारच नाही असं वाटतंय, तर त्यासाठी अत्यंत प्रभावी असं हे स्तोत्र आहे. तर ह्या स्तोत्राचं अनुष्ठान तुम्हाला कसं करायचं आहे, तर दर बुधवारी हे स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. दर बुधवारी म्हणजे अकरा बुधवार तुम्हाला करायचे आहेत.
अकरा बुधवारी तुम्हाला काय करायचं की सकाळी सहा ते नऊ आणि संध्याकाळी सहा ते नऊ यापैकी एका वेळेस वेळ ठरवायची आहे तुम्ही की सकाळी बसायचं का संध्याकाळी. तर ह्या वेळेत तुम्हाला ते पठण करायचं आहे. अकरा वेळा त्याचं वाचन करायचं आहे. हे वाचताना पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. शक्यतो जर तुमच्या जवळ हनुमंताचं देऊळ असेल, कुठं मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही वाचा असं मी म्हणेल, कारण तिथल्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत आणि तिथला जो अनुभव तुम्हाला येईल तो खूप वेगळा असेल. तर शक्यतो तुम्ही त्या देवळात जाऊन वाचा. नसेल जवळ काही तर आपल्या देवघरासमोर बसून तुम्ही पूर्व पश्चिम बसून वाचू शकता. त्याचप्रमाणे एक एकच जागा ठेवा जी पहिल्या दिवशी असेल, पहिल्या बुधवारी, तीच अकरा बुधवारपर्यंत तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर ह्यासाठी वस्त्र तुम्ही कुठलं परिधान करायचं आहे तर हनुमंताला श शक्यतो केशरी म्हणा किंवा थोडंसं लालसर असं तुम्ही घालू शकता वस्त्र. अगदीच ते नसेल त्या रंगाचं तर तुम्ही पांढरं वस्त्र किंवा धूत वस्त्र घालून हे करू शकता. ह्या स्तोत्रामुळे जसं मी म्हटलं की बाकीच्या बाधा वगैरे तर जातातच, पण एक प्रकारचं बळ येतं, तुमची सगळी कार्य सिद्धीस जायला आत मदत होते. असं हे प्रभावी स्तोत्र आहे. आणि हनुमंत हा शिवाचा अकरावा अवतार आहे असं अशी मान्यता आहे, असं म्हटलं जातं. त्यामुळे ह्या स्तोत्राचं अनुष्ठान तुम्ही जर केलं तर तुम्हाला त्याचे जे इफेक्ट्स आहेत किंवा अनुभव जे तुम्हाला मिळतील बघायला, ते अतिशय खूप छान अनुभव तुम्हाला ह्याच्यातनं मिळतील. तुमचं कार्य सिद्धीला जातं या स्तोत्रामुळे. तर अकरा बुधवारी स्तोत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा नैवेद्य दाखवायचा तर तो काय दाखवताल तर फुटाणे आणि गूळ याचा नैवेद्य दाखवा किंवा दाणे आणि गूळ याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. त्याचप्रमाणे जेव्हा दिवा तुम्ही लावताल तर तो दिवा लावताना तुम्ही तिळाचा किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. आणि जेव्हा अकरावा बुधवार येईल तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे की नेहमीप्रमाणे तुम्ही फुटाणे आणखीन गूळ ह्या नैवेद्याबरोबर शेवटच्या बुधवारी म्हणजे अकराव्या बुधवारी तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्याचबरोबर काळे उडीद, अख्खे काळे उडीद आणि काळं मीठ असतं, खडे मीठ जे काळं मिळतं तर ते सुद्धा त्याच्यासमोर ठेवायचं आहे, म्हणजे मंदिरात तिथं जाऊन ठेवायचं आहे आणि दिवाही लावायचा आहे. तर बघा तुम्ही नक्की करून. फक्त एक मात्र आहे की हे स्तोत्राचं पठण करताना किंवा अनुष्ठान करताना तुम्हाला भरपूर संकटं येतील, पण तुम्ही कुठेही डगमगू नका आणि हे पूर्ण करा. हे पूर्ण झाल्यानंतर तुमचं कार्य सिद्धीस नक्कीच जाईल आणि तुम्हाला काही ना काहीतरी अनुभव येईल. हनुमंत तुम्हाला दर्शनही देतील असे बऱ्याच जणांचे अनुभवसुद्धा आहेत. त्याच्यामुळे नक्की विश्वास धरून हे तुम्ही पठण करा. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत आपले व्हिडिओ पोचवा. आजच्या या हनुमंत जयंतीच्या दिवशी मी त्यांच्या चरणी एकच प्रार्थना करेल की सगळ्यांच्या मनोकामना त्यांनी पूर्ण करत आणि सगळ्यांना छान आरोग्य लाभो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना असेल. चला तर मग धन्यवाद.